नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आलतो आपण एक टोमॅटो तोडण्यासाठी लेबर घेऊन काटोडा या गावामध्ये. साईडलाच गाडी लावली होती रस्त्याच्या. पुढल्या शिवार पाहून घ्या, एकच नंबर आहे. साईडलाच एक शेळीचं छोटंसं पिल्लं होतं, ते आपल्याकडे बघत होतं, एकदम भारी. मग काय लेबरचं काम चालू होतं टोमॅटो तोडण्याचं, पुढं बघू शकता तुम्ही, एकदम भारी असं वातावरण आहे मित्रांनो इथलं. आणि हे वातावरण मित्रांनो तुम्हाला फक्त आहे ना फक्त गावच्या ठिकाणी बघायला भेटू शकतं बरं का. साईडला दोन शेततळे होते शंभर बाय शंभर, त्याच्यामुळे काय पाण्याला तोटाच नव्हता मित्रांनो या ठिकाणी. आणि बघू शकता आता आलतो आपण वावरात, तर कसे आहे टोमॅटो, खतरनाक आहे का नाही मित्रांनो. परंतु मित्रांनो याला सध्या ना बाजारभाव खूप कमी सध्याच्या काळामध्ये.
घ्या नाव घ्या, चला.
खुनखुन कुदळी नवमन माती सारवले भीती चितरलं कान आतेबाईच्या पोटी जलमलं राम राम नाही बोल नाव काय फुकायचं हळदी कुकाचं हळदी कुकानं भरलं ताट. राव बसले जेवाय समय लावल्या तीनशे साठ.
वा वा, एक नंबर.
मग काय मित्रांनो दुपारचे वाजले होते दोन, लेबर लोकांची झाली होती सुट्टी. मालक लोक म्हणले चला आपण जाऊन गावातून वडापाव खाऊन या. मग काय त्यांनी पण बुलेटला स्टार्टर मारला. मग काय गेलो गावामध्ये वडापाव खाण्यासाठी एकदम खतरनाक स्पीडमध्ये. मग काय त्यांनी मागवली गरम गरम वडापाव, मस्त भेळ मागवली, दोन स्टिंग आणि एक आपण तर काय स्टिंग पित नव्हतं म्हणून आपण स्प्राईटची बॉटल घेतली होती. त्याच्या बाजूलाच मस्त वडापाव खाऊन आल्यानंतर बघितलं मित्रांनो आपले मस्तपैकी लेबर लोक पण सावलीमध्ये बसले होते गप्पा मारीत. मित्रांनो पुढे बघू शकता त्या खोलीमध्ये पण टोमॅटो भरायचे कामं चालू आहेत. बघू शकता एकदम असं लाल पिवळा निळा हिरवा शिवळा असा सगळा एक नंबर टोमॅटो आहे का नाही. मग काय मित्रांनो आपल्याला जायचं होतं डोंगरवाडीमध्ये भाजी भरण्यासाठी. भाजी भरण्यासाठी जायचं होतं आपल्याला. <clears throat> आपल्या मित्राने फोन केला होता मित्रांनो. मग काय आपण लावली गाडी भाजी भरायला. मित्रांनो बघू शकताय साडेसहाशे किलो साडेसहाशे जोडी भाजी होती मित्रांनो, ते आपल्या बोटे गावामध्ये पोच करायची होती. तर मित्रांनो इथला रोड बघू शकता तुम्ही, डोंगर भागामधले रोड असे असतात, गाडी पलटी झाली तरी चालेल पण भाजी टायमिंगलाच पोचली पाहिजे, नाद नाही करायचा भाऊ इथला लोकांचा. मग काय मस्तपैकी गाडी खाली बिली करायला लावली, गाडी खाली केली, दोन जुड्या घेतल्या आपला बायच्या. मग काय चाललो आपल्या लेबरकडं. आलो लेबर पैसे मित्रांनो, तर साडेपाच वाजले होते, गाडी भरायचा टाईम झाला होता मित्रांनो. मग काय मस्त महिन्याचं एक
की पंढरपूरची वारी, भागुजी पाटलांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
धन्यवाद. तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला आजचा हा मिनी ब्लॉग? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.